आणि पाट्यात लावायचा शौक असेल तर आम्ही अर्ध्या गावावर आज पण पाट्या लावू शकतो. तर गावाला ज्या वेळेला फ्लॅट दिला तेव्हा माझे वडील सरपंच होते. तर आम्हाला पाट्या लावायचा शौक असता ना, तर प्रत्येकाच्या घरावर आज पण पाटी लावू शकत होते. आम्हाला फक्त कामं करायचे आहेत आणि जेवढं चांगलं होईल तेवढंच करायचं आहे. त्या पाट्या काढून नेणं नाही, या भडवागिऱ्या करणं हे आमच्यात नाही. आम्ही कोण करू पण नाही शकत ना करणार पण नाही. त्या लोकांमुळेच आपण आज या जागेवर उभे आहे. त्या लोकांनी जे त्या त्या वेळेला जे कष्ट घेतले, कष्ट केले, लोकांच्या दगडी खाल्या, मार खाल्ला, आपल्याला घडवलं ते त्या लोकांनीच घडवलं. म्हणून ते मा- माझ्या मनात होतं की केव्हा भविष्यात माझ्या रंग अशी वस्तू उभी राहिली तर या लोकांचं मी फोटो जरूर मंदिरात लावणार. जवळजवळ मी पंचवीस सव्वीस वर्षे मोरगावला जातो आणि प्रत्यक्ष आता मोरगावचे गणपतीच माझ्या घरी आले. हम्म? आणि ते पण. आणि आता बजरंग बली आता इथे झाडाखाली एक जमिनीमध्ये मूर्ती होती ती अ, च- बरेच लोकांचं त्यांचं म्हणजे श्रद्धा होती. त्या श्रद्धेच्या भावनेत ती मूर्ती अ, अ, एक वर्षापूर्वी छोट्या मंदिरात आली. त्याच्यानंतर आता छोटा बोला पण माझ्या प- माझ्या आता एक भव्य मंदिर झालं.
जगत में महापुत्र पैदा हो और हर एक जगह मंदिर बने और धर्म का प्रचार हो. हर एक जहाँ संकट पड़े, हनुमान जी को स्मरण करने से उस आदमी का संकट नष्ट हो जाता है. स्नान करेगा वो सवा वर्ष तो अनेक प्रकार के रोग है, दोष है, परिवार के कलह है, इससे मुक्त हो जाएगा. ऐसा एक कुंभ सुंदर मुहूर्त पर आ रहा है. इसमें अवश्य सब लोग से मेरे को आग्रह है, हमारे हिंदू समाज से आग्रह है जो अवश्य सब लोग आवे और नामदेव महाराज के संपर्क से वहां पर आकर के स्नान करे और भगवान का पूजा करे और इस कुंभ का लाभ उठावे.
भक्ती मार्गाने आपल्याला जायला शिकवलेलं आहे. त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर असतील, हेडगेवार असतील, अनेक महापुरुष असतील, त्यांनी समाजाला एकत्र संघटित आणण्यासाठीच प्रयत्न केलेत आणि आम्ही सुद्धा तेच करतोय. आणि इथून पुढेही संतांनी सर्व जाती धर्मापर्यंत सर्व समाजाने एकत्र येऊन एक अच्छा चांगल्या दिशेला जावं आणि शांतीचा मार्ग पत्करावा, हे आमच्या आदरणीय महावीरांनी पण तेच सांगितलेलं आहे, गौतम बुद्धांनी पण तेच सांगितलेलं आहे, ज्ञानोबाराय तुकोबारायांनी सुद्धा तेच सांगितलंय. याच्या व्यतिरिक्त आम्ही काय म्हणणार? ते जरी एकत्रित आहेत तर आम्हाला एकत्र येणंच आहे.
हिंदुस्थानमध्ये असलेलं समभाव, सर्व शक्ती समभाव, सर्व धर्मभाव या सगळ्यांचं त्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी संगम करून सगळ्यांना एक उत्तम आदर्श घालून दिलेला आहे. हे सगळं एका कोणाचं नाहीये, हे सगळ्यांचं आहे आणि सगळ्यावरती याचा कृपा आशीर्वाद राहील आणि हे सगळे अखंड त्यांना आशीर्वाद देऊन त्यांच्या सगळ्या कार्यामध्ये आनंद करतील अशी मयुरेश्वराजवळ.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आपल्या समवेत नाशिक कुंभ कुंभमेळ्याचे सन्माननीय अध्यक्ष आणि अ, संत महंत श्री राम नारायण दासजी महाराज आपल्या समवेत आहेत. अ, महाराज जी, आपका अ, सिद्धेश्वर वार्ता न्यूज में सर से स्वागत है. क्या कहेंगे, यहाँ आप आए हो, हनुमान अ, जी की जो प्राण प्राण प्रतिष्ठा थी आपने करवाई है, आपके माध्यम से किया है, जो सम्माननीय अ, शांताराम ठोंबरे जी है, उनको कैसा आशीर्वाद देंगे आप, क्या कहेंगे?
हम उनको यही आशीर्वाद देते हैं जो ऐसे भारत में महापुत्र पैदा हो और हर एक जगह मंदिर बने और धर्म का प्रचार हो। और हनुमान जी तो जगत के रक्षा करने वाले हैं, इसलिए उनको ज्ञान का भंडार बोला गया है हनुमान जी को, और रक्षक भी उनको कहा गया है। हर एक जहाँ संकट पड़े हनुमान जी को स्मरण करने से उस आदमी का संकट नष्ट हो जाता है। ऐसे हनुमान जी का प्रतिष्ठा बहुत भाग्य से सब लोग नहीं कर सकता है। बड़े भाग्य मिलेंगे, बहुत भाग्य उदय होगा, तभी हनुमान जी का प्रतिष्ठा कर सकता है। इसलिए जो व्यक्ति कर रहा है उसको मैं आशीर्वाद देता हूँ, जो ऐसे ही आपके हाथ से ऐसे शुभ कर्म बार बार होता रहे।
महाराज जी, आपसे और बड़ा शुभ कर्म होने वाला है, जहाँ की नासिक में कुंभ मेला होने वाला है, उसका नियोजन आयोजन कैसे करने वाले हैं आप, क्या कहेंगे इसके बारे में?
देखिए, नासिक का जो कुंभ होता है, नासिक में कुंभ नहीं होता है, उज्जैन और नासिक में सिंहस्थ होता है। जब गुरु और सूर्य सिंह राशि में प्रवेश करते हैं तो बारह महीना का कुंभ होता है, सिंहस्थ होता है। उसमें इस साल में जो सत्ताईस में दो हज़ार सत्ताईस में जो कुंभ आ रहा है, ये एक सौ सवा सौ वर्ष के बाद में स्नान का महत्व दिया गया है। और श्री क्षेत्र कपिलधारा तीर्थ स्वर्ग आश्रम में जो कुंभ का मूल स्थान है, पहले कुंभ वही होता था, पेशवाई ने मेला को विभाजन करके त्र्यंबक और नासिक कर दिया है। तो सबसे प्रथम जो वहाँ स्नान होगा वो सवा सौ वर्ष का महत्व आया है। जो स्नान करेगा वो सवा वर्ष तो अनेक प्रकार के रोग है, दोष है, परिवार के कलह है, इससे मुक्त हो जाएगा। ऐसा ये कुंभ सुंदर मुहूर्त पर आ रहा है। इसमें अवश्य सब लोग से मेरे को आग्रह है, हमारे हिंदू समाज से आग्रह है जो अवश्य सब लोग आवे और नामदेव महाराज के संपर्क से वहां पर आकर के स्नान करे और भगवान का पूजा करे और इस कुंभ का लाभ उठावे। परिवार को सुखी बनाना है, समाज को सुखी बनाना है, देश को सुखी बनाना है। और हमारे सरकार से भी प्रार्थना है इस कुंभ को सुंदर से रचना करके साधु संत को, आए हुए पब्लिक को कोई प्रकार की तकलीफ नहीं हो, यही हमारे सरकार से भी विनती है। और पब्लिक से आग्रह करता हूं कि जहां से जितना हो सके समय निकाल करके एक स्नान, तीन तीन स्नान है, उसमें एक स्नान तो अवश्य करिए, जिसमें कि आपका परिवार, समाज, देश का सुंदरता बना रहे।
ये थे अ, महंत अ, श्री राम नारायण दास जी महाराज। उन्होंने कहा है कि ये राज्य सरकार को विनती की हुई है कि यहाँ का पूरा नियोजन सरकार करे और यहाँ के जो शांताराम ठोंबरे हैं, इन्होंने हनुमान महाराज की जो प्राण प्रतिष्ठा की हुई है, हर गांव में ऐसी हनुमान के मंदिर, बड़े बड़े मंदिर होने चाहिए, इनका उनका कहना है। और अंत में उन्होंने जो ठोंबरे साहब है उनको आशीर्वाद दे दिए है।
आपल्या समवेत अ, आंतरराष्ट्रीय संत संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष नामदेवजी महाराज हरडजी आहेत. अ, महाराज, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय आज तुमचे पद पदस्पर्शाने आज शांताराम ठोंबरे यांच्या अ, निवासस्थानी या हॉटेलवरती श्री हनुमान अं, हनुमानजीची प्राण प्रतिष्ठा सन्मानित करण्यात आलेली आहे.
धन्यवाद.
आपण इथं प्रमुख उपस्थिती दा- दाखवली आहे. कसं नियोजन आहे आणि शांताराम ठोंबरे यांना काय अ, आशीर्वाद द्याल?
आजचा जो पर्व आहे, आज गुरुपुष्पामृत योग म्हणजे गुरुवार आहे आणि या दिनी आदरणीय नाशिक कुंभमेळा समितीचे अध्यक्ष परमपूज्य रामनारायण दासजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. संशोध सत्य संशोधक आदरणीय तपस्वी महात्मा या ठिकाणी उपस्थित आहेत. या जिल्ह्याचे भूमिपुत्र राष्ट्रीय धर्मगुरू रामदासजी महाराज चौधरी उपस्थित आहेत. मी स्वतः या ठिकाणी आवर्जून मला मालकाने आदरणीय शांतारामजी ठोंबरे आणि परिवाराने मला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि या सर्व संत मांदियाळीला घेऊन आज या ठिकाणी कलशारोहणाचा पवित्र या शुभमुहूर्तावर आम्हाला आगमन झालेलं आहे आमचं. शांताराम ठोंबरे आणि ग्रामस्थ मंडळ खोनी यांना सर्वांना संतांचे आशीर्वाद असतील. सर्व धार्मिक आहेत, सर्वांना आमचे शुभेच्छा आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटी भरभराटी हो, उद्योगधंदा व्यापारामध्ये त्यांना यश मिळो. आणि दुसरा विषय असा आहे की जे धार्मिक कार्य आहे, धार्मिक कार्य पाहून आज या ठिकाणी एवढे मोठे तपस्वी संत आलेले आहेत. आणि आपल्यासारखे मीडिया, कांबळे साहेब आमच्या बरोबर तुम्ही मीडियाने प्रसिद्धी माध्यम आहेत, मला वाटतं हे कार्य योग्य आहे आणि असंच कार्य त्यांच्याकडून घडो. शिवाय येणाऱ्या दोन हजार सत्तावीस मध्ये जो कुंभमेळा आहे ते पौर्णिमेची स्नानाचा अधिकार आदरणीय महाराज श्री या ठिकाणी कुंभमेळ्याचे अध्यक्ष यांना आहे. त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संत संमेलन होणार आहे. आपण त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, हे साई स्नानाची व्यवस्था आदरणीय बाबांच्या माध्यमातून होणार आहे. एवढे बोलून मी या कुटुंबियांना आणि आपल्या मीडियाला आशीर्वाद देतो, थांबतो. रामकृष्ण.
अं, हरड महाराज, अ, आज शांताराम ठोंबरे साहेबांनी श्री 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 हनुमान महाराजांच्या अ, प्रतिष्ठेची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांनी हे पण जगाला दाखवून दिलेलं आहे, जगाला बोलतोय मी मुद्दा म्हणून, की या ठिकाणी हेडगेवार असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा ज्योतिबा फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्या महापुरुषाचा पण या ठिकाणी प्रतिमा लावण्यात आलेली आहे. ह्याचा हेतू काय असू शकतो आणि जगाला काय संदेश देणार आहे?
सर्व जाती धर्म पंथ संप्रदाय हे मानवतावादी आम्ही मानतो. सर्वांनी एकत्र यावं, भक्ती मार्गाने आपल्याला जायला शिकवलेलं आहे. त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर असतील, हेडगेवार असतील, अनेक महापुरुष असतील, त्यांनी समाजाला एकत्र संघटित आणण्यासाठीच प्रयत्न केलेत आणि आम्ही सुद्धा तेच करतोय. आणि इथून पुढेही संतांनी सर्व जाती धर्मपर्यंत सर्व समाजाने एकत्र येऊन एक अच्छा चांगल्या दिशेला जावं आणि शांतीचा मार्ग पत्करावा, हे आमच्या आदरणीय महावीरांनी पण तेच सांगितलेलं आहे, गौतम बुद्धांनी पण तेच सांगितलेलं आहे, ज्ञानोबाराय तुकोबारायांनी सुद्धा तेच सांगितलंय. याच्या व्यतिरिक्त आम्ही काय म्हणणार? ते जर एकत्रित आहेत तर आम्हाला एकत्र येणंच आहे.
आणि म्हणून विश्वाला शांती प्राप्त होईल असाच आमचा धर्म शिकवतो.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत मोरगावचे किशोरजी वाघ आहेत. वाघ सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण शांताराम ठोंबरे साहेबांनी जे प्राणप्रतिष्ठा केली श्री गणेशाची आणि श्री हनुमान हनुमान देवतेची, तर त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण उपस्थित दर्शवली, कसं बघता याकडं आणि सन्माननीय शांताराम ठोंबरे साहेबांना कसा आशीर्वाद देणार आहात?
ओंकार रूपी भगवन यो वेद प्रतिष्ठता. गणेशाच्या ओंकाराचं मूळ रूप हे जे गणेशाचं क्षेत्र आहे आणि ते आज या ठिकाणी ठोंबरे साहेबांच्या एक गणेशाच्या भक्ती आराधना त्याचं हे स्वरूप किंवा त्याचं हे प्रतीक या ठिकाणी आलंय आणि हनुमंतावरची निश्चित शक्ती आणि गणेश हनुमंतांचा या ठिकाणी त्यांनी जो एक उत्तम असा संगम केलेला आहे, याच्यामधून जे काही साधू संत महंत यांचे आशीर्वाद घेऊन सगळ्या उत्तम प्रकारे त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. किंवा ही प्रतिष्ठित मूर्ती यावत चंद्र दिवा करू तोपर्यंत त्यांच्या शेकडो पिढ्यान पिढ्यांना या ठिकाणी आशीर्वाद देत राहील. त्यांच्या सगळ्या कार्यामध्ये गणेशाचा, मयुरेश्वराचा, हनुमंता आशीर्वाद राहील आणि त्यांच्याकडनं अशीच अखंड कार्य होत राहतील. साधू संतांचा त्यांचा आशीर्वाद राहील, हेच त्या दृष्टीने माझं म्हणणं.
सर, साधू संत येथे घरा तोच दिवाळी दसरा. ऍक्च्युली शांताराम ठोंबरेनं साधू संताला पण थोडस म्हणजे वेगळा आनंद दिलेला आहे, जेणेकरून ह्या मंदिरामध्ये न भूतो न भविष्यती मी अशा अद्याप मंदिर बघितले नाही, तर त्या प्राण प्रतिष्ठेसोबतच आज किमान भीमराव रामजी आंबेडकर असतील किंवा केशवजी हेडगेवार असतील किंवा छत्रपती शाहू महाराज छत्रपती शाहू महाराज असतील किंवा सावित्रीबाई फुले असतील, हे ज्ञानज्योती म्हणले जातात. परंतु ह्या समाजाचे थोर सुधारकांनी सुधारकांचा या ठिकाणी फोटो लावलेला आहे, त्याचं गणित फलित काय आहे आणि त्याचं उपदेश काय असू शकतो, काय सांगाल?
आता या याच्यामध्ये त्यांची असलेली सगळ्यात मोठी म्हणजे त्यांची भावना, त्यांच्यावरची श्रद्धा आणि या सगळ्या आपल्या हिंदुस्थानमध्ये असलेलं समभाव, सर्व शक्ती समभाव, सर्व धर्म या सगळ्यांचं त्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी संगम करून सगळ्यांना एक उत्तम आदर्श घालून दिलेला आहे. हे सगळं एका कोणाचं नाहीये, हे सगळ्यांचं आहे आणि सगळ्यावरती याचा कृपा आशीर्वाद राहील आणि सगळे अखंड त्यांना आशीर्वाद देऊन त्यांच्या सगळ्या कार्यामध्ये आनंद करतील अशी मयुरेश्वराजवळ प्रार्थना.
हे होते किशोरजी वाघ यांनी आता सांगितलं की शांताराम ठोंबरे साहेबांनी जो उपदेश दिला आहे तो समाजाला एकत्र येण्याचा उपदेश दिला आहे आणि त्याच अनुषंगाने हे जे थोर महा थोर महापुरुष त्याचे प्रतिमा लावलेली या ठिकाणी, त्यामधून हेच घ्यायचं आहे की समानता समानता आणि बंधुता हेच या उपदेश आहे असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. त्यासमवेत शांतारामजी ठोंबरे आहेत, जे आता त्यांनी श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा केली, श्री हनुमान म- भगवंताची प्रतिष्ठा केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. महोदय, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, आज छानसं नियोजन केलं. संत महंत येते घरात तो दिवाळी दसरा असं म्हणले जाते. आज संत महंत येऊन गेले, अं, नामदेव महाराज हरड त्यांचे सगळे अं, सभोवती वरिष्ठ येऊन गेले. कसं बघताय याकडे, प्राणप्रतिष्ठा झाली का, मनाला समाधान वाटतंय का?
समाधान तर भरपूरच आहे, कारण आज जवळजवळ मी पंचवीस सव्वीस वर्षे मोरगावला जातो आणि प्रत्यक्ष आता मोरगावचे गणपतीच माझ्या घरी आले. हम्म? आणि ते पण आणि आता बजरंग बली आता इथे झाडाखाली एक जमिनीमध्ये मूर्ती होती ती, बरेच लोकांचं त्यांचं म्हणजे श्रद्धा होती, त्या श्रद्धेच्या भावनेत ती मूर्ती एक वर्षापूर्वी छोट्या मंदिरात आली. त्याच्यानंतर आता छोटा बोला पण माझ्या माझ्या आता एक भव्य मंदिर झालं. हम्म? ते पण माझ्या गणपती प्रत्यक्ष माझ्या घरी आले आता. हम्म? आणि स्वामी कुंभमेळा अध्यक्ष स्वामी नारायण, परत आपले यशवंत महाराज यांच्या हस्ते त्यांचे प्राणप्रतिष्ठा झाली. चार दिवस भव्य असा म्हणजे माझ्या माझ्या एकदम एकदम भव्य कार्यक्रम झाला.
हा सर, भव्य दिव्य कार्यक्रम झाला, प्राणप्रतिष्ठा भव्य भव्य दिव्य झाली, साधू संत घरी आले आणि त्या अनुषंगाने आपण ह्या मंदिरामध्ये महापुरुषाची पण प्रतिमा लावलेली आहे आणि ह्याचं कारण काय, समाजाला काय उपदेश करणार?
कारण त्या लोकांमुळेच आपण आज या जागेवर उभे आहे. त्या लोकांनी जे त्या त्यावेळेला जे कष्ट घेतले, कष्ट केले, लोकांच्या दगडी खाल्या, मार खाल्ला, आपल्याला घडवलं ते त्या लोकांनीच घडवलं. म्हणून ते माझ्या मनात होतं की केव्हा भविष्यात माझ्या अशी वस्तू उभी राहिली तर या लोकांचे मी फोटो जरूर मंदिरात लावू.
सर, अशा या सुप्रसंगी मी मी एक प्रश्न विचारतोय की मी इथे म्हणजे वारंवार मी ती पाठी बघतो होतो की माजी सरपंच वंदना शांताराम ठोंबरे असं त्यांचं नाम फलक होतं, पण ते नाम फलक आज कोण्या अज्ञात इसमानं काढलेलं आहे, आपण बघितलं का आणि यावरती आपण काय संवाद साधतो?
आ- आता आम्ही हॉटेलवर दिवसाला दहा ते वीस वेळा येतो, मुलं मी आम्ही दररोज बघतो ब- ती पाटी कोणी काढली काय काढली, पण ते कोणी काढली आम्हाला ते तर माहित नाही. पण आता त्या पाटी काढली म्हणजे अं, ग्रामपंचायतची प्रॉपर्टी आहे, मग ते ग्रामसेवक आहे त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
बरं बरं.
तर ते पाटी एवढे दिवस कोणी काढले काय गेली, त्या ग्रामसेवक आहे कमी कमी आम्हाला कळवायला पाहिजे होता का बा अशी अशी पाटी आपली चोरी गेले, म्हणजे ते आपली ग्रामपंचायतीची वस्तू चोरीत गेले. आणि पाट्यात लावायचा शौक असेल तर आम्ही अर्ध्या गावावर आज पण पाट्या लावू शकतो. तर गावाला ज्या वेळेला फ्लॅट दिला तेव्हा माझे वडील सरपंच होते. जर आम्हाला पाट्या लावायचा शौक असता ना तर प्रत्येकाच्या घरावर आज पण पाटी लावू शकत होते.
येस.
पण आमच्या आमच्या खानदानीत ती सवय ना पाट्या लावायची, म्हणून पाट्याला आम्ही कुठेच भुकेलेला नाही. आम्हाला फक्त कामं करायचे आहेत आणि जेवढं चांगलं होईल तेवढंच करायचं आहे. त्या पाट्या काढून नेणं नाही या भडवागिऱ्या करणं हे आमच्यात नाही. आम्ही कोण करू पण नाही शकत ना करणार पण नाही.
साहेबाचं मत आहे की ही जी घटना घडली ही खूप निंदनीय आहे आणि नाम म्हणजे काम म्हणजे गावासाठी करायचंय, आपल्या नावासाठी नाही करायचं आणि त्यांनी गावासाठीच केलंय. आणि त्या अनुषंगाने माननीय ग्रामसेवक आणि जे सरपंच आहेत त्यांनी ह्याची कारवाई करावी आणि जो अं, म्हणजे जो अज्ञात व्यक्ती आहे त्यांच्या विरोधामध्ये कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा असं शांता ठोंबरे यांची मागणी आहे. तशी बाजूला या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.